पाहुणे रावळे महापूर राज्यच पाहुणा आहे, पूर्ण राज्याच मायबापी, पूर्ण राज्य देवी थांबत नसतो मी. हा, समाजापेक्षा मोठं कोण नाही, कुटुंबाला बघत नाही मी आणखीन या समाजासाठी समाजाला वाऱ्यावर सोडित नाही मी, भेट नाही तुला. तुला वाटतं असं मी गुतील्यावर म्हणजे ह्यो गप्प पडन, आता मी गप्प बसत नाही. तुझ्यासारखे वाईट कृत्य मराठा समाजाबद्दल आणि धनगरांबद्दल कुणीच केलेलं नाही. मराठ्यांचा तर तो इतका प्रचंड हल्ला मोठा केला, कोणत्याच जातीवर झाला नव्हता. तू तेवढ्याने पोट नाही भरलं, तू आमच्यावर 307 केले. इथंच आमचे डोके फुटून आमच्या डोके रक्ताळ्या आईमाईनी त्यांच्या रक्तात पडलेला असून आजही बाजार झोपून येत आमच्या आई बहिणी. लाज वाटत नाही तुम्हाला थोडी सुद्धा सरकार चालवताना आत्ताही? आणि काय माझं तोंड बंद करायसाठी नोटिसा देतो? माझं बंद होऊ शकत नाही. मी त्या रक्ताचे जाणे मला आणि या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना त्या आई बहिणीच्या अंतर्वाईचं जे रक्त सांडलं ना त्याचे जाणे एक बी अस्सल मराठा त्या रक्ताचे जाणीव सोडू शकणार नाही एक सुद्धा. तू त्यांच्यावर 307 केल्या आणि ज्या पोलिसांना मारलं त्यांना बढत्या दिल्या. विसरलो नाही बुवा आम्ही, आणखी विसरलो नाही. आणखी नाही आमच्या बारीक बारीक लेकराला त्यावेळेचे ते गोळ्याचे आवाज आले ना, थरथर कापत लेकरं, एवढी दहशत पसरली होती भयंकर. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा पहिला तू एक कलंक लागलेला या राज्यात. तेवढं तो थांबला नाही तर राज्यातल्या मी थांबावं म्हणून मी आरक्षण मागू नये, गरीब मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये, नोकऱ्याला लागू नये, शिक्षण घेऊ नये म्हणून तू राज्यात लाखो पोरावर गुन्हे दाखल. मी रोखा.